तर मित्रांनो पाहू शकाल आज बाजारात आलो आपण चाकण बकरी बाजारामध्ये आणि शेळ्यांची जी आहे पाळीव शेळ्यांची आता भरपूर मोठ्या प्रमाणावर आवक होते. पाहू शकाल पाळीव शेळ्या आता खूप मोठ्या प्रमाणात बाजारात येतात. आहे करड बघा, लहान करड जे बोकड पालन वगैरे करण्यासाठी घेतात आहे. तर हे बघा, ही सगळी अशी लहान करड असतात. हे बघा, घेतलंय का? बिट्टलमध्ये बघा. दादा आहेत. दादा कुठून आले होते?
देवरोडमध्ये.
देव रोडवर. आता हा कितीला खरेदी केला आपण?
25 ए नाही 30.
30ला. ओके. किती दातावर आहे?
2.
दोन दातावर आहे. ओके. दादा आहेत. दादा कुठून आले?
आम्ही आळेफाटावरून आलो.
आळे फाट्यावरून. आता हे मेंढ्या आपण विक्रीसाठी आणलेत ना?
हो.
कोणते आहे ते?
हे विजापुरी आणि गावरान आहे.
ओके, विजापूर आणि गावरानमध्ये. आणि काय वय असेल यांचं?
हे 6-7 महिन्याचे.
6-7 महिन्याचे. आणि वजन किती असेल?
वजन आहे 25 किलो.
25 किलो. ओके. आणि काय दर चालू आहे आज?
आता आम्ही सांगतो त्यांची 18,000 रुपये किंमत.
18,000 रुपयांनी. ओके, 18,000 रुपयांनी किंमत सांगतात बघा. आणि एकदम मोठ्या साईजच्या आणि वजनदार बकरी आहेत. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो पाहू शकाल आज बाजारात आलो आपण चाकण बकरी बाजारामध्ये आणि शेळ्यांची जी आहे पाळीव शेळ्यांची आता भरपूर मोठ्या प्रमाणावर आवक होते. पाहू शकाल पाळीव शेळ्या आता खूप मोठ्या प्रमाणात बाजारात येतात. आहे
व्हिडिओ घ्या एखादा.
गाभण आहे, कशी आहे?
बकरावली.
काय आहे खाली?
पिल्ला आता दिले.
दिली का? हो. शेळीची काय किंमत सांगते?
12.5.
12,500.
1 लिटर दूध देते.
ओके, पाहू शकाल. आणि बाकी इकडं पाहू शकाल,
माझा घ्या ना, एक फुट घ्या एक.
इकडं पण आहेत.
आमचे फोटो येत नाही तिकडे, काय
काठेवाडीमध्ये आहे. काठेवाडी आहे ना?
हा, काटेवाडी. 5 काटेवाडी, एक उस्मानाबादी विठ्ठलमध्ये.
यांचा व्हिडिओ काढाय.
तर पवळे सर आहेत बघा आपल्यासोबत. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या होत्या आपल्याकडे?
आता दर की काठेवाडी होत्या, उस्मानाबादी होत्या.
म्हणजे मिक्स होत्या. आज काय दर झाले सर?
दोन शेळ्या 45ला दिल्या.
ओके, म्हणजे मोठ्या मापाच्या होत्या.
चार पिल्लं, दोन शेळ्या.
ओके.
परत ही 13.5ला दिली.
ओके, ही खाटी आहे का पण?
हा, खाटी काठेवाडीमध्ये.
ओके, दूध भरपूर असं हिला.
हां.
कास भरपूर मोठी आहे बघा. आणि या
काही 13ने दिल्या, मग सरासरी 9 पासून तर 15पर्यंत रेंज झाली.
ओके, पाळीव शेळ्यांची कशी आवक होते आता?
आजच्याला माल बराच होता.
ओके, आणि विक्री पण होते?
हा.
विक्री पण होते?
विक्री पण, गिराईक पण बऱ्यापैकी झाली.
ओके, या जोडीचे काय सांगते सर?
सांगायला त्यांचे 28 आहे.
28. ओके, आणि ती पलीकडची?
तिचे 16.5.
16.5. ती गाभण आहे कशी?
खाटी.
खाटीची. ओके, तर पवळे सर आहेत बघा. सरांकडं उस्मानाबादी शेळ्या आणि काठेवाडी शेळ्या, गावरान शेळ्या, तर पाळीव शेळ्या. तर आणि दर पण अशा प्रकारे होतात ते जसे त्यांनी सांगितले तशा प्रकारे दर असतात ते. जर आपल्याला कोणाला पाळण्यासाठी शेळ्या खरेदी करायच्या असतील तर चाकण बाजारामध्ये एकदा नक्की भेट द्या. इकडं बोकड आहे बघा. घेतलाय का? बिट्टलमध्ये आहे बघा. दादा आहेत. दादा, कुठून आले होते?
देवरोडमध्ये.
देव रोडवर. आता हा कितीला खरेदी केला आपण?
25 ए नाही, 30.
30ला. ओके, किती दातावर आहे? दोन. दोन दातावर आहे. ओके, दोन दातावर आहे बघा.
ये देखो.
हा, दोन दातावर आहे.
दो दांत पे.
आणि भरपूर मोठा आहे. 30,000ला खरेदी केला. कसा वाटला बाजार, कसा होता?
बाजार अच्छा है आज का.
चांगला आहे ना?
हाँ, चांगला.
30,000ला खरेदी केला. आपण पाळण्यासाठी घेतलाय ना?
हाँ, पाळण्यासाठी.
ठीक आहे दादा. पाहू शकाल अशा प्रकारे शेळ्या आणि बोकड आलेले आहेत. पिल्लावाले शेळ्या पण आहेत. पिल्लावाल्या पण शेळ्या आहेत बघा. व्यवहार चालू आहे त्यांचा. बाकीच्या पण इकडे तुम्ही पाहू शकाल, भरपूर माल येतोय. बोकड आहेत का?
शिंदे साहेब, रितेश शिंदे साहेब यांच्या.
बोकड आहे का?
हा.
कुठून आले दादा?
नारायणगाव.
हा?
नारायणगाव.
नारायणगाववरून. कोणते कोणते बोकड आहेत ते?
हे गुजरी.
ओके. आणि कशी आहे, कशी आहे?
आंडुले.
आंडोले. किती दातावर असतील?
हे आदत बच्चा आहे, हे दोन दोन दात आहे.
ओके. काय किंमत सांगताय?
सांगितलं 35,000.
35,000. बकरी ईदला नव्हते काढले का?
बकरीतलं नाही ना काढले, हे आदत बच्चे ते का दात नाही लावले ते.
ओके. 35,000 रुपये किंमत सांगताय. ते वजन किती आहे यांचं?
70-80.
70-80. आपल्याकडे अजून एक एवढेच आहेत.
अजून आहे असतात ना.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
7218315070.
ओके. आणि लोकेशन नारायणगाव.
नारायणगाव.
आपला काय फार्म आहे का?
हा फार्म आहे ना नारायणगाव वैदवाडी.
हो. तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आणि किंमत 35,000.
35,000 सांगितलं.
जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. कोंबडा घेतलाय का?
हा भाव द्यायचा आहे.
विकायला आहे?
हा विकायचा आहे.
काय किंमत सांगताय?
900 रुपये.
कुठून आले होते?
आम्ही येरवडा येरवडा येरवडा.
येरवड्यावरून. ठीक. तर पाहू शकाल अशा प्रकारे माल आहे बघा. शेळ्या, पिल्लावाल्या शेळ्या पण भरपूर आहे.
नाव काय?
FARM LIFE.
FARM LIFE.
बोकड पण पाहू शकाल. माल भरपूर येतोय, शेतकरी माल जास्त आहे आणि आखाड्यामुळं शेतकरी वर्ग खरेदी करण्यासाठी भरपूर आलेला आहे बघा. आखाड पण चालू आहे आणि आता शेळ्यांना जो हिरवा चारा उपलब्ध झाला आहे त्याच्यामुळे बरेच जण शेळ्या खरेदी करण्यासाठी सुद्धा येतात आहे. करडं पण भरपूर आहे. शेळ्या भरपूर माल येतोय. तर इकडनं पण माल तुम्ही पाहू शकाल. करड बघा, लहान करड जे बोकड पालन वगैरे करण्यासाठी घेतात आहे. तर हे बघा, ही सगळी अशी लहान करड असतात ते 2-2 3-3 महिन्याची करड असतात ते बघा ही सगळी.
परत म्हटलं तर नाही, परत म्हटलं तर नाही, परत तू म्हटलं नाही.
इकडनं पण सगळे करड आहे.
कोण आहे?
दादा आपल्या दादा आज कोणते कोणते करडे आहेत?
आपल्याकडं सारे गावरान बकर आहे आज.
गावरान आहेत. काय किंमत सांगताय आज?
सांगायला 4.5ने सांगतोय, 4ने द्यायला आहे.
हां, ओके. आणि वय किती असेल त्यांचं?
वया 2-2.5 महिन्याची.
2-2.5 महिने. ओके. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
8379830858.
ओके. तर पाहू शकाल अशा प्रकारे करडे आहेत. आणि पाठ बोकड मिक्स आहे कसे आहेत?
नाही, बोकडे फक्त एकच पाठ आहे.
सगळे बोकड आहेत. ओके, सगळे बोकड आहेत बघा. अशा प्रकारे हा सगळा, ओके, अशा प्रकारे हा सगळा माल आहे बघा.
हे सारे आपले.
जर आपल्याला कोणाला हवे असतील तर एकदा नक्की त्यांच्याशी संपर्क साधा.
माल बघा, मेंढ्यांचा माल सुद्धा भरपूर आलेला आहे.
हो घ्या बाईट घ्या.
मेंढ्या बघा.
तुम्हाला वाटतं तुम्हाला ते अनिल भाऊ बावली
लक्ष्मी शपथ मी पण ऐकत नाही
तुम्हाला त्यांनी आता आमच्या
दादा आहेत. दादा कुठून आले?
आम्ही आळेफाटावरून आलो.
आळेफाट्यावरून. आता हे मेंढ्या आपण विक्रीसाठी आणलेत ना?
हो.
कोणते आहे ते?
हे विजापुरी आणि गावरान आहे.
ओके, विजापुरी आणि गावरानमध्ये. काय वय असेल यांचं?
हे 6-7 महिन्याचे.
6-7 महिन्याचे. आणि वजन किती असेल?
वजन आहे 25 किलो.
25 किलो. ओके, आणि काय दर चालू आहे?
आता आम्ही सांगतो त्याची 18,000 रुपये किंमत.
18,000 रुपये. ओके, 18,000 रुपयांची किंमत सांगतो बघा. आणि एकदम मोठ्या साईजच्या आणि वजनदार बकरे आहेत, पाहू शकाल. आळे फाट्यावरून आले ते. इकडनं पण तुम्ही माल पाहू शकाल.
लोकर लई मटन कमी आहे माहिती आहे का? लोकर लई डबल टिबल आहे, मटन कमी आहे. सांगा एकच.
घरगुती आहे का दादा?
घ्या यांच्या घरगुती.
कुठून आले होते?
बोरदरा.
बोरदऱ्या म्हणजे आपल्या इथूनच. काय किंमत सांगताय?
12-12 हजार.
12-12 हजार. ओके, आणि किती महिन्याचे असते?
हे 8-8 महिने.
8-8. कसं आहे बाजार, कसा आहे आजचा?
हेच आहे लेवल आता 10-12 10.
मागतात ना, मापात मागतात ते?
मापात मागतात.
ओके, ठीक आहे दादा. तर पाहू शकाल अशा प्रकारे बाजार आहे आजचा. शेतकऱ्यांचा माल भरपूर आहे बघा. आणि हे जळगाव खानदेशचे बकरे आलेले आहेत. बोला ना, फुकट आहे का? ओके.
3000 4 नंबर घ्या माझा 73 85 20 53 13. अहो इकडे बघा, लय कमी चालले, घ्या कोणी बी, आपलं शेड पण आहे जळगावला.
ओके, तर पाहू शकाल ते जळगाव खानदेशचे बकरे असतात ते.
भाई
काय म्हणतात?
क्या बोल रहा बाजार?
हां.
कसे? 26,000 25,000 25 वो व्हाईट 25.
पण मोठे बोकड आहेत बघा.
ती लाबाडी नाही म्हणा.
बकरे 7 2 4 6 7. नाही नाही 7 आहे, 7.
मेंढ्या पाहू शकाल, भरपूर माल आहे मेंढ्यांचा पण.
गावरान आहेत, गावरान.
मेंढ्या बघा, गावर सगळे गावरान आहेत.
हा, गावरान बकरे आहेत हा.
कुठून आले होते? कुठून आले होते?
बेल्ला.
बेल्ल्यावरनं.
हा, सगळे काळे.
बघा, हे सगळ्या काळ्या आहेत. ओके, आणि किती वय असेल यांचं?
यांचे आता 3-3 महिन्याचे आहेत.
3-3 महिन्याचे. ओके, आणि काय किंमत सांगताय?
बोला ना. त्यांचे 9,000 रुपयांनी सांगतो.
9,000 रुपये.
हा, वजन 10 11 10 11.
आणि वजन किती येईल अंदाजे? ओके, आपल्याकडे दर शनिवारी असेच असतात का?
दर शनिवारी आपल्याकडे काळे काळे.
काळेच असतात ना? आपला मोबाईल नंबर सांगा ना.
8600869550.
ओके, तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला. आणि बरेच जण काय होतं, काळे मेंढे विचारत असतात, तर याच्यासाठी त्यांच्याकडे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे.
हां हा, काळे काळे आपल्याकडे प्युअर काळे भेटणार.
आपल्याला हवे असेल तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
प्युअर काळे आहेत आपल्याकडे.
ओके, ठीक आहे दादा. बाकीचा माल पाहू शकाल. कुठून आले होते?
आम्ही पारनेरवरून.
पारनेरवरनं. आता या मेंढ्या आणल्या त्या कोणत्या आहेत? कोकर कोणती आहेत?
गावावरूनच.
गावरान आहेत का? किती वय असेल यांचं?
हे 2-2.5 महिने आहेत.
2-2.5. आणि काय किंमत सांगताय?
हे दिल्यात 7,000.
दिले कशी दिली? 7,000. ओके, आणि वजन किती येईल यांचं? वजन
काय 10 11 10 12 किलो.
10-12 किलो. ठीक आहे दादा. तर पाहू शकाल अशा प्रकारे बाजार चालू आहे बघा. भरपूर माल आलाय. दादा, हे कोणते मेंढे आहे?
हे इजापुरी.
इजापुरी. किती किती वय असेल यांचं?
हे आहे 7 7 7.5.
ओके, आता दिलेत का द्यायचेत?
नाही दिल्या.
काय किंमत सांगताय?
तुला सांगितले 22.
22,000. आणि कुठून आले होते तुम्ही?
कोण कुठं?
वनकुट्यावर ना? ओके, ठीक आहे. तर पाहू शकाल वनकुट्यावरनं आले होते आणि विजापुरी मेंढ्या आहेत बघा या. ठीक आहे दादा. तर अशा प्रकारे आजचा बाजार चालू आहे बघा. मेंढ्यांचा माल भरपूर आहे आज, पाहू शकाल. करड पण आहेत बघा.
इकडनं मेंढ्या पाहू शकाल.
ए इसका काढो. ओ ये इसका
तर इकडं पूर्ण ग्रुपवरच मेंढ्यांची विक्री होते.
आपला माणूस
तर असे ग्रुप ग्रुप करून ठेवलेत, पूर्ण ग्रुपची विक्री होते.
माणसांना
आणि महाराष्ट्राच्या शेजारच्या राज्यातून आणि महाराष्ट्राच्या पूर्ण जिल्ह्यातून इथं माल येतोय हा. आता इकडं जशा पाळीव शेळ्या असतात या बाजूला, तसं इकडं आता हा सगळा कटिंगचा माल येतोय बघा. आणि याच्यामध्ये पण क्वालिटीमध्ये माल असतोय.
आम्हाला 3:45 बजे तक.
हे बघा माल बघा, इकडं पण भरपूर माल आहे. आणि इकडं या साईडला सगळे शेळ्या बोकड वगैरेच असतं ते. एकदम मोठ्या मापाच्या पण शेळ्या असतात ते. पाहू शकाल असे मोठ्या मापाचे बोकड सुद्धा बाजारात भरपूर येतात ते.
आम्ही घेतो सकाळी 9,500.